माध्यमिक व उच्च माध्यमिक शारीरिक शिक्षण शिक्षक महामंडळ पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरात प्रथमच जिल्हास्तरीय ऑलिंपिया गेम्स क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. ऑलिम्पिक वीर पैलवान मारुती अडकर यांच्या हस्ते पिंपरी अजमेरा कॉलनी येथील डॉक्टर हेडगेवार क्रीडा संकुल येथे ऑलिंपिया गेम्स क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष फिरोज शेख यांनी दिली आहे. पिंपरी येथे सोमवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत यावेळी महामंडळाचे संचालक निवृत्ती काळभोर, आकांक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष तृप्ती धनवटे, महामंडळाचे सचिव महादेव फपाळ, खजिनदार निळकंठ कांबळे, पदाधिकारी मुकेश बिरांजे, राकेश प्रसाद, आशिष मालुसरे, राम मुदगल, राधिका काळे, वैशाली इंदरकर, रेणू शर्मा आदी उपस्थित होते. या उद्घाटन समारंभास आंतरराष्ट्रीय हॉकीपटू अजितेश रॉय तसेच क्रीडा अधिकारी महादेव कासगावडे, दादासाहेब देवकाते, चंबादास स्वामी, अनिता केदारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी यासाठी 4 जानेवारी ते 10 जानेवारी या कालावधीत शहरातील विविध भागातील शाळांमध्ये क्रीडा ज्योत नेण्यात आली आहे.
फायदा होणार आहे. नाहीतर आपण आता स्पर्धा म्हणल्यानंतर तयारी जिथून जे गट तयार होणार आहेत किंवा जे गट खेळवले जाणार आहेत त्या गटांची तयारी करून घेतली जाते. पण छोटे जे काही मुलं आहेत यांना जर आजपासून आपण त्यांना प्रॅक्टिस दिली तर ते भविष्यामध्ये अगदी चांगल्या प्रकारचे खेळाडू तयार होतील आणि त्यासाठी ते शाळा तेथे क्रीडा शिक्षक प्रयत्न करतील या उद्देशानं हा सर्व उपक्रम राबवला गेलेला आहे. आणि आपल्यालाही माहित आहे, कुठलीही एखादी स्पर्धा, एखादी परीक्षा म्हणलं की जशी तयारी करून घेतली जाते तशी इतर वेळेस मात्र त्यांची तयारी करून घेतली जात नाही. म्हणून स्पर्धेच्या निमित्तानं ते खेळाडू ओघामध्ये तयार होतील आणि त्यांना भविष्यामध्ये त्याचा निश्चितपणे फायदा होईल. हा महामंडळाच्या माध्यमातून ऑलिम्पिया गेम्सच्या माध्यमातून हे काम आम्ही करतो आहोत. तर यामध्ये छोट्या गटामध्ये जर विचार घेतला तर फुटबॉलमध्ये आम्ही 14-12 वर्षाखालचे मुला मुलींचा संघ सहभागी करतोय. क्रिकेटमध्ये विचार केला तर 12 वर्ष 14 वर्ष यामध्ये मुला मुलींचा आपण 12 वर्षांच्या मुले एवढा संघ घेतोय, मुलींचा संघ त्यामध्ये आम्ही घेतलेला नाही. हँडबॉलमध्ये 12 वर्ष मुलं 14 वर्ष मुलं मुलींचाही संघ आम्ही सहभागी केलेला आहे. लंगडीमध्ये मात्र 12, 14, 10 वर्षापासून मुलं मुलींचा संघ सहभागी केलेला आहे. खो खोसाठी 12 वर्ष 14 वर्ष मुलं मुली हा संघ सहभागी करतोय. हॉकीसाठीही 12 वर्ष 14 वर्ष मुलं मुलं या दोन्ही गटांना आम्ही सहभागी केलेला आहे. बास्केटबॉल 10 वर्ष 12 वर्ष 14 वर्ष मुला मुलींचे गट सहभागी करून घेतलेले आहेत.
स्केटिंगमध्ये मात्र आणखी थोडीशी लेवल खाली घेतलेली आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 14 या पद्धतीनं मुलं आणि मुली आम्ही सहभागी करतोय. मैदानी स्पर्धेमध्ये 8, 9, 10, 12, 14 या गटामध्ये या स्पर्धा खेळवल्या जाणार आहेत. कराटेसाठी सुद्धा 8, 9, 10, 12, 14 मुलं मुली या गटामध्ये स्पर्धा खेळवतोय. रोप स्केपिंग की जो नित्याचा व्यायाम आहे आपण, आणि त्यासाठी अशी काही इतकीशी जागा लागत नाही, तो कुणीही आपण व्यायाम म्हणून जरी केलं तरी त्याच्या स्पर्धा आम्ही आयोजित करतोय आणि त्यातून मुलांचा निश्चितरित्या विकास होईल ही संकल्पना ठेवून 10, 12, 14 वर्ष मुलं आणि मुली यामध्ये सहभागी केलेले आहेत. या सर्व मुलांना निश्चितरित्या हे जे प्लॅटफॉर्म आहे या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भविष्यामध्ये फायदा होईल अशी मी आशा या ठिकाणी आपणासमोर व्यक्त करतोय. धन्यवाद.
बाईट
स्पर्धेमध्ये एकूण 7 सांघिक खेळ आणि 4 वैयक्तिक खेळ घेतले आम्ही. फुटबॉल, क्रिकेट, हॉकी, बास्केटबॉल, लंगडी, खो खो. वैयक्तिकमध्ये रोप स्केपिंग, स्केटिंग, कराटे आणि ॲथलेटिक्स असे 4 संघ, असे 4 खेळ घेतले आम्ही वैयक्तिकमध्ये. ह्या स्पर्धा 10 जानेवारीपासून डॉक्टर हेगडेवार क्रीडा संकुल, अजमेरा कॉलनी, पिंपरी इथून इथे सुरुवात होणार आहे. एकूण या स्पर्धेमध्ये एकूण 130 शाळांनी सहभाग घेतला आतापर्यंत नोंदणी केलेली आपली. त्यामध्ये फुटबॉलमध्ये एकूण 45 संघ आहेत. त्यानंतर हँडबॉलमध्ये 26 संघ आहे, खो खोमध्ये 37 47 संघ आहेत, बास्केटबॉलला 23 संघांची नोंद आहे आतापर्यंत, क्रिकेटमध्ये 32 संघ, लंगडीला 34 आणि हॉकीमध्ये 12 संघ असे संघांनी आपली नोंदणी केलेली आहे शाळेमध्ये शाळांनी. आणि वैयक्तिक खेळामध्ये स्केटिंगमध्ये 550 70 खेळाडूंचा सहभाग आहे आतापर्यंत. मैदानी स्पर्धेला 1400 मुलांची नोंदणी झालेली आहे. कराटेमध्ये 600, रोप स्किपिंगला 700 असे एवढे एकूण 4500 खेळाडूंची नोंदणी आतापर्यंत आपल्या स्पर्धेला झालेली आहे. आणि हे स्पर्धेचा उद्देश तर एवढंच आहे की एक घोषवाक्य, एक्सलन्स थ्रू the sports. मग खेळामधून आपली एक उत्कृष्ट मुलांनी दाखवावी सगळ्यांना आणि चेस the sports star, आपले जे स्टार खेळाडू त्यांचा पाठलाग करून आपण भविष्यात तसे खेळाडू घडवू शकतो पिंपरी चिंचवड शहर, ह्यासाठी स्पर्धेचं मुख्य आयोजन आहे. या स्पर्धेमध्ये आम्ही 4 जानेवारीपासून क्रीडा ज्योत सुरू केली की भक्तिशक्ती मैदानापासून, शिल्पापासून, तर कॅम्ब्रिज स्कूल, त्यानंतर Navpura public school, creative school, MM school, Sarita school, आपण आज 12 घोलप, त्यानंतर गणेश इंटरनॅशनल स्कूल आणि होली पब्लिक स्कूल नंतर ही स्पर्धा म्हणजे ही मशाल 10 तारखेला हेगडेवार मैदान इकडे सकाळी 10 वाजता येणार आहे स्पर्धेसाठी उद्घाटनासाठी.
याचा मुख्य उद्देश एवढाच आहे आमच्याकडे की पिंपरी चिंचवड शहरातील जे ग्रासरूटचे खेळाडू आहेत त्यांना जास्तीत जास्त या खेळाचा फायदा व्हावा आणि आम्हाला भविष्यात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यासाठी आणि ग्रासरूट लेवलची एक नर्सरी चांगली चालू करण्यासाठी महामंडळाकडून एक मोठा आम्ही पाऊल उचललेला आहे. आमचे महामंडळाचे सचिव महादेव पप्पा सर आणि संचालक निवृत्ती काळभोर सर आणि महिला प्रमुख कीर्ती मॅडम, आम्ही असं मिळून एक डिसिजन घेतलं की ह्या स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. तर आपली ह्या स्पर्धेसाठी आम्हाला प्रसिद्धी मिळावी आणि शालेय खेळाडूंना, विशेषतः म्हणजे शाळा आणि शालेय खेळाडूंना जर भेटली तर त्यांच्या पालकांपर हा संदेश चांगला जाईल आणि भविष्यात पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगले खेळाचे मार्गदर्शन आणि प्रदर्शन होतील, अशी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ह्याच्याबद्दल माहिती द्या.
मर्दानी खेळामध्ये दांडपट्टा खेळ का नाही?
मर्दानी खेळामधून आपण फक्त दानपट्टा घेतो. यावर्षी फक्त आपण 12 खेळ घेतलेत आपण यावर्षी. दरवर्षी आपण 2-2 खेळ वाढवणार आहोत. आणि मर्दानी खेळाचे स्पर्धा अशी आहेत की अजून शालेय स्पर्धा झाल्या नाही झाल्या, म्हणून आम्ही मर्दानी खेळाचा विषय आम्ही याच्यामध्ये घेतलेला नाही. जे शालेय स्तराची स्पर्धा आहे त्या स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
ते स्पर्धेत किती वर्ष आहे?
हे पहिलेच वर्ष आहे, पहिल्यांदाच ही संकल्पना आपल्या शहरामध्ये राबवली जात आहे, पिंपरी शहरामध्ये. याच्या अगोदर ही स्पर्धा कुठेच झालेली नाही. हा जे हे ऑलिम्पिया गेम्स म्हणलं की लहान मुलांना एक चांगली संधी आहे.
बक्षिसाची स्वरूप कसं आहे?
बक्षीस बोला.
बक्षीस आपण काही प्रमाणात कॅश प्राईज दिले, काही ट्रॉफ्या, मेडल, सहभाग जे असतील त्यांना सर्वांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येते. मेन उद्देश आपला मिनी ऑलिम्पिक ह्या चालू करायचा उद्देश की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्पर्धा पूर्वी चालायच्या, त्या पण बंद पडल्या. रोटरी क्लब सुरुवातीला हे चालवायचं, त्याने देखील हे बंद केलं. मग 15-20 वर्ष झालं की हा लहान मुलांना कुठेही या खेळाची संधी मिळत नव्हती. आम्ही आजपर्यंत 10 वर्षात शासनाच्या ज्या स्पर्धा होतात त्यांना सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळत नव्हतं, ते आम्ही दरवर्षी देत होतो सर्वांना. 14,000 मुलांना आम्ही प्राईज देत होतो. शिवाय आम्ही क्रीडा शिक्षक पुरस्कार दरवर्षी देत होतो, म्हणजे देत आलो आजपर्यंत. परंतु ह्या लहान मुलांना कुठंच संधी मिळत नव्हती. म्हणून ह्या वर्षापासून आम्ही अध्यक्षांच्या सर्व आमच्या कमिटीमध्ये ठरलं की आपण हे लहान पोरांना सुरुवात करायची, म्हणून ही पहिल्यांदा संधी आहे आमची. आणि ज्योतीचा आमचा मेन उद्देश खेळाडू सोडून इतर मुलांना त्याचं महत्व पटलं पाहिजे, त्या ज्योतीचं. जसं मिनी ऑलिम्पिकला ज्योत पडली, आज तुम्ही राहणे भाग असो, प्राधिकरण असो, काळेवाडी असो,
रस्त्यावरच्या माणसाला सुद्धा कळलं की ज्योत म्हणजे काय असते, की ऑलिम्पिकला ज्योत कशी पळते. असंख्य विद्यार्थी त्या रस्त्याने पळताना दिसतात. अक्षरशः त्या शाळेमध्ये सर्व शाळा सहभागी, डान्स जसं कार्यक्रम गॅदरिंगला घेतो तसं तिथं कार्यक्रम होतो प्रत्येक शाळेमध्ये. आणि न खेळणाऱ्या पोराला सुद्धा त्या ज्योतीचं महत्व कळलं की ज्योत म्हणजे काय असते. शाळेमध्ये आपण स्पर्धा घेतो ते नॉमिनल असतं, पण ह्या सर्व बाहेरून म्हणजे प्रत्येक शाळेत ही ज्योत गेलेली आहे. आणि आज आमचा ज्योतीचा चौथा पाचवा दिवस आहे. अजून 3-4 दिवस, 10 तारखेला ह्या ज्योतीची सांगता होईल आजमाना या ठिकाणी. म्हणजे संपूर्ण आम्ही पिंपरी चिंचवड परिसर त्याच्यामध्ये सहभागी करून घेतला आणि सर्व मुलांना त्यातून काही ना काही मिळावं हाच आमचा त्या मागचा उद्देश आहे.
या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणजे ऑफलाईन पद्धतीनं होता येईल की ऑनलाईन पद्धतीनं?
दोन्ही पद्धतीने, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धत ठेवलेली आपण. आणि स्पर्धेच्या 2 दिवसापूर्वीपर्यंत आपण शाळेच्या आपण एंट्री घेत आहोत आपण.
हे उद्घाटन साधारणतः कोणाच्या हस्ते असेल?
जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव तासगावडे आणि उप क्रीडाधिकारी हे देवपते सर आणि ऑलिम्पियन मारुती आडकर सर यांच्या हस्ते उद्घाटन करणार होतो. म्हणजे क्लोजिंग सेरेमनीला हो, नॉमिनल एंट्री फी ठेवली आपण खेळाडूंना.
एंट्री फीस आहेत का? किती एंट्री फीस?
50 रुपीज ते 100 रुपीज पर्यंत फी, 50 ते 100 इंडिव्हिज्युअल.
संघांसाठी किती?
संघांसाठी 1000 ते 2000 रुपये एंट्री फी ठेवली आपण. त्यामध्ये पर स्टुडंट असं गेलं तर 100 रुपये एंट्री फी. एका खेळामध्ये 12 ते 14 खेळाडू आहेत सांघिकमध्ये, तर एका खेळाडूला 80 रुपयापर्यंत फीज असते.
म्हणजे वेगळे वेगळे खेळ आहेत, म्हणजे वेगवेगळी एंट्रीज असतात म्हणजे.
हा, हो, वेगवेगळीच आहे.